सुरक्षित गुंतवणुकीसाठी भारतात आजही बँकेच्या एफ डी योजनांमध्ये आणि पोस्ट ऑफिसच्या बचत योजनांमध्ये मोठ्या प्रमाणात पैसा गुंतवला जातो. दरम्यान, जर तुम्हीही सुरक्षित गुंतवणुकीसाठी पोस्टाच्या बचत योजनेत पैसा गुंतवण्याच्या तयारीत असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्या कामाचा ठरणार आहे, कारण की आज आपण पोस्टाच्या एका भन्नाट योजनेची माहिती जाणून घेणार आहोत, ज्यामध्ये एकदा गुंतवणूक केल्यास ग्राहकांना प्रत्येक महिन्याला वीस हजार पाचशे रुपये व्याज मिळणार आहेत. खरं तर सरकारच्या विविध बचत योजनांमध्ये पोस्ट ऑफिसच्या सिनियर सिटीजन सेव्हिंग स्कीम म्हणजेच एस सी एस एस अर्थातच ज्येष्ठ नागरिक बचत योजनेला मोठे महत्त्व आहे. ही योजना विशेषतः निवृत्त नागरिकांसाठी डिझाईन करण्यात आली आहे, ज्यामध्ये नियमित आणि सुरक्षित परतावा मिळतो. या योजनेत फक्त सिनियर सिटीजन ग्राहक गुंतवणूक करू शकतात. अर्थातच फक्त ज्यांचे वय साठ वर्षांपेक्षा जास्त आहे अशा नागरिकांना यामध्ये गुंतवणूक करता येते. दरम्यान आता आपण पोस्टाच्या या विशेष योजनेची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही बघत आहात Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. एस सी एस एस या योजनेची वैशिष्ट्ये. ज्येष्ठ नागरिक बचत योजना ही केंद्र सरकारकडून मान्यता प्राप्त आणि सुरक्षित गुंतवणूक योजना आहे. निवृत्त व्यक्तींसाठी ही एक सर्वोत्तम पर्यायांपैकी एक मानली जाते. सेवानिवृत्तीनंतर नागरिक यामध्ये एक रकमी पैसा गुंतवून चांगला लाभ मिळवू शकतात. या योजनेत गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांना सध्या आठ पॉईंट दोन टक्के वार्षिक व्याजदराने परतावा दिला जात आहे. यामध्ये कमीत कमी एक हजार रुपयांची आणि जास्तीत जास्त तीस लाख रुपयांची गुंतवणूक करता येते. ही योजना पाच वर्षांसाठी असते, मात्र याला तीन वर्षांची अतिरिक्त मुदतवाढ मिळू शकते. या योजनेची सर्वात मोठी विशेषता म्हणजे यात गुंतवणूक करणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना I T section eighty C अंतर्गत कर लाभ उपलब्ध आहे. वीस हजाराच्या कमाईसाठी किती गुंतवणूक करावी लागणार? पोस्टाच्या या लोकप्रिय योजनेतून जर तुम्हाला दरमहा वीस हजार रुपयांपेक्षा अधिकचे व्याज हवे असेल तर यासाठी तुम्हाला तीस लाखाची गुंतवणूक करावी लागणार आहे. या योजनेत तीस लाख रुपयांची गुंतवणूक केली तर आठ पॉईंट दोन टक्के वार्षिक व्याजदराने दरमहा सुमारे वीस हजार पाचशे रुपये व्याज म्हणून गुंतवणूकदारांच्या अकाउंटमध्ये क्रेडिट होणार आहेत. अर्थातच तीस लाखांची गुंतवणूक केल्यास वार्षिक दोन लाख शेहेचाळीस हजार रुपयांचा परतावा मिळू शकणार आहे. नऊ लाखाची गुंतवणूक केल्यास किती रिटर्न मिळणार? जर एखाद्या व्यक्तीने एस सी एस एस या योजनेत नऊ लाख रुपये गुंतवले तर त्याला आठ पॉईंट दोन टक्के वार्षिक व्याजदरानुसार दरमहा सुमारे सहा हजार एकशे पन्नास रुपये व्याज मिळणार आहे. अर्थातच नऊ लाखाच्या गुंतवणुकीतून वार्षिक त्र्याहत्तर हजार आठशे रुपयांचा परतावा मिळणार आहे. एस सी एस एस यामध्ये गुंतवणूक कशी करावी? या योजनेत गुंतवणूक करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये किंवा S B I, P N B, H D F C यासारख्या बँकेत जाऊन अर्ज करावा लागेल. या योजनेत अर्ज करण्यासाठी अर्जदाराला आधार कार्ड आणि पॅन कार्ड, वयाच्या खात्रीसाठी जन्मदाखला आणि पेन्शनरसाठी निवृत्ती प्रमाणपत्र असणे आवश्यक असते.
नक्कीच जर तुम्ही सेवानिवृत्त असाल आणि सुरक्षित मासिक उत्पन्न शोधत असाल तर ही योजना तुमच्यासाठी उत्तम पर्याय ठरणार आहे. आठ पॉईंट दोन टक्के व्याजदरामुळे तुमच्या गुंतवणुकीवर यातून चांगला परतावा मिळणार आहे आणि सरकारद्वारे ही योजना सुरक्षित असल्याने तुमचे पैसे कुठेच बुडणार नाहीत. पण मंडळी, तुम्हाला या योजनेबाबत काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.